राजुकुमारी मेब्लॉसम. फार वर्षांपूर्वी एका सुंदर पराक्रमी राज्यात राजा आणि राणी त्यांच्या लहान राजकन्येच्या आगमनाची वाट पाहत होते. त्यांच्यासाठी ती जगातील सर्वात लाडकी मुलगी होती.
ही किती गोड, किती कोमल आणि किती सुंदर आहे.
आजपासून हिचं नाव मेब्लॉसम, माझी मेब्लॉसम.
राजकन्येला आशीर्वाद देण्यासाठी राज्यातील सर्व परींना आमंत्रित केले गेले. सर्व परी उत्साहित होत्या. त्यापैकी एकीच्या मनात वेगळेच काही होते. हा, राजकुमारीला आशीर्वाद द्यायचे, जणू काही आपल्याकडे दुसरं कामच उरलं नाहीये. कॅराबोस, आपण परी आहोत. आपण जगाचे चांगले करण्यासाठी बांधील आहोत. पण मी म्हणते आपल्याकडे शक्ती आहे आणि आपल्याला हवं ते आपण करू शकतो. शिवाय एखाद्या चांगल्या गोष्टीत वाईटपणा नसला तर मज्जाच काय. <laughs> ज्या दिवशी छोट्या राजकुमारीची तिच्या राज्याशी ओळख करून दिली जाणार होती तो दिवस उजाडला आणि सर्व परी राजमहालात कार्यक्रमासाठी सामील झाल्या.
ओ डार्लिंग, तू मोठी होऊन जगातील सर्वात गोड, सुंदर राजकुमारी होशील.
पण तुझं सौंदर्य तुझ्या बुद्धिमत्तेवर अवलंबून असेल. अशी कोणतीही समस्या नसेल जी तू सोडवू शकणार नाहीस.
तू सर्वांचं भलं करशील आणि इथे सर्वांची लाडकी होशील.
आणि माझा श्राप आहे की तू 20 वर्षांची होण्यापूर्वी एक वेळ येईल जेव्हा इतर परींचा कोणताही आशीर्वाद तुला मदत करू शकणार नाही. तू मूर्ख होशील, तुला गरिबी दिसेल आणि तुझा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. कळलं का तुला राजकुमारी? <laughs>
अगं, या निरागस बाळाने काय बिघडवलंय तुझं?
तुम्हीच म्हणता ना चांगल्याने वाईटाला जिंकला जा, तर आता जिंकून दाखवू देत ना. <laughs> राणीला किती दुःख झालंय, महाराणीला किती दुःख झालंय ना.
अरे, असं कसं काय? अरे, याला काही अर्थ आहे का? किती वाईट.
घाबरू नकोस, मी तुला आशीर्वाद देते की जर तुझ्या हृदयातील चांगुलपणा चमकला आणि तुला तुझी चूक लक्षात आली तर कॅराबोसचा शाप कायमचा नाहीसा होईल. मग तुझं जीवन आनंदाने, उत्साहाने आणि चांगुलपणाने भरलेले असेल.
गोंधळात असलेल्या राजा आणि राणीला काहीही करून आपल्या मुलीचे रक्षण करायचे होते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या सल्लागारांची बैठक बोलावून निर्णय घेतला.
माझ्या प्रिय मुलीसाठी एक उंच टॉवर बांधला जावा, जिथे ती 20 वर्ष राहील. आपल्या अत्यंत विश्वासू लोकांशिवाय इतर कोणतीही व्यक्ती तिला भेटू शकणार नाही.
आपण कॅराबॉसला आपल्या मुलीजवळ येऊच देऊ शकत नाही.
म्हणूनच एक टॉवर बांधण्यात आला आणि राजकुमारीला तिथे ठेवण्यात आले. इतर पर्यांनी टॉवरभोवती सुरक्षा जादू केली, जेणेकरून राजकुमारीचे संरक्षण होईल. राजकुमारी मोठी झाली आणि सुंदर, हुशार आणि दयाळू बनली. हळूहळू लोकांच्या मनातून कॅराबॉसच्या शापाची भीती कमी होऊ लागली. कॅराबॉसची काळी जादू टॉवरपर्यंत पोहोचू शकत नसली तरी ती बाहेर जादूचे खेळ करत होती हे त्यांच्या लक्षात आले नाही. कॅराबॉसने 20 वर्षात प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्याला काही मिनिटांचा वेळ जादूने कमी केला आणि जेव्हा 20 वर्ष पूर्ण झाली तेव्हा राजा आणि राणीने नकळत राजकुमारीला 7 दिवस आधीच टॉवरमधून बाहेर काढले. अर्थात ज्या क्षणी ती बाहेर आली त्या क्षणी राजकुमारी कॅराबॉसच्या वाईट शापाने घेरली गेली आहे हे कोणालाही ठाऊक नव्हते.
माझं बाळ, तुझं स्वागत आहे. हा सूर्य किती सुंदर आहे. बाळा, मर्लिन राज्याचा राजदूत त्यांच्या राजपुत्राचा प्रस्ताव घेऊन आला आहे. तो अगदी तुझ्यासारखाच हुशार आहे बरं.
आपलं स्वागत आहे राजकुमारी.
भेटून आनंद झाला.
राजकुमारी पहिल्यांदाच दुसऱ्या राज्यातील व्यक्तीला भेटली होती. ती उत्सुक होती आणि तिला त्यांच्या राज्याबद्दल जाणून घ्यायचे होते, म्हणून ते बोलत बसले.
राजकुमारी, मी एका बेटावरून आलोय. सॉंग बर्ड्स नावाचे दूरवरती असलेले एक बेट. ते खूपच सुंदर आहे आणि जवळजवळ जादुई आहे.
खरंच? मी इतके दिवस टॉवरमध्ये बंदिस्त होते की मला आता फक्त फिरायचंय आणि मी आत्तापर्यंत फक्त ऐकलेली सर्व सुंदर ठिकाणं पाहायची आहेत. मला ना बेटावर जायचंय.
पण राजकुमारी, आपले आई वडील तुम्हाला माझ्यासोबत कधीच जाऊ देणार नाही. शेवटी तुम्ही एक राजकुमारी आहात आणि मी फक्त एक राजदूत आहे.
मग काय करूया? तुम्हाला सांगू का, मला त्यांची पर्वा नाही. आपण गपचूप जाऊ. आज रात्री जेवणानंतर आपण निघूया.
आणि आपण पकडले गेलो तर?
आपण पकडले नाही जाणार. मला एक नाविक माहिती आहे जो आपल्याला समुद्रात खूप लांब नेईल.
त्या रात्री जेवणानंतर
2 तासांनी मला गेटवर भेटा.
राजदूत आणि राजकुमारी मेब्लॉसमला सोडून या राजवाड्यातील कुणीही 3 दिवस झोपेतून उठणार नाही. जेव्हा सर्वजण झोपले होते तेव्हा राजकुमारी पहारेकऱ्यांना टाळण्यात यशस्वी झाली आणि राजवाड्याच्या बाहेर निघाली. तिथून ती आणि राजदूत एका बोटीत बसले आणि समुद्रात गेले.
तुम्ही आम्हाला दूरच्या बेटावर घेऊन जा.
हाय मॅडम, या आत बसा.
<laughs>
काय? राजकुमारी टॉवरच्या बाहेर आली, पण 20 वर्ष पूर्ण होण्यासाठी अजून 7 दिवस बाकी होते.
कॅराबॉस, आम्हाला वाटले की ती शाप विसरली असेल.
आपण राजवाड्यात जाऊन मेलब्लॉसमचं रक्षण करायला हवंय. किती उशीर झाला. मी इतका वेळ कशी काय झोपून राहिले?
मी पण एवढ्या उशिरापर्यंत कसा काय झोपलो? राजदूत आपल्याबद्दल काय विचार करत असतील?
महाराज, आम्हाला नाही कुठे राजकुमारी सापडली, नाही अँबॅसेडर.
काय? ते कुठे गेले?
कॅराबॉस, ती आपल्या सगळ्यांना फसवण्यात यशस्वी ठरली.
तिने आपले कॅलेंडर बदलले जेणेकरून 20 वर्ष पूर्ण होण्याच्या 7 दिवस आधीच ती राजकुमारीला टॉवरमधून बाहेर काढू शकेल.
माझं बाळ! कॅराबॉसने माझ्या मुलीचं काय केलं असेल?
ॲडमिरल, तुम्ही माझ्या मुलीचा संपूर्ण राज्यात, समुद्रात आणि जंगलात शोध घ्यावा अशी माझी आज्ञा आहे.
आम्ही आमच्या जगात राजकुमारीचा शोध घेतो. कदाचित कॅराबॉसने तिला तिकडेच नेलं असेल.
आम्ही तिचं रक्षण करू. आठवतंय मी तिला दिलेला आशीर्वाद? जर राजकुमारी मेब्लॉसमला तिची चूक समजली तर कॅराबॉसचा शाप नाहीसा होईल.
अखेर आपण या सुंदर बेटावर पोहोचलो. आता मी स्वतंत्र आहे.
आणि मला भूक लागली आहे. तू जाऊन आपल्या दोघांसाठीही काहीतरी खायला का नाही घेऊन येत?
काय? काय? तुम्ही मला अन्न शोधायला पाठवताय?
तू तुझ्या राजवाड्यामध्ये राजकुमारी होतीस, इथे नाही. तुझ्या प्रवासाच्या त्या हट्टामुळे मी या जंगलामध्ये आलेलो आहे, त्यामुळे आता लवकर जा आणि काहीतरी खायला घेऊन ये.
तेही खरंय, मलाही भूक लागलीच आहे. बघू काय मिळतंय का.
राजकुमारीने सगळीकडे पाहिले, पण तिला एकही फळ सापडले नाही. ती थकली होती. राजकुमारी मेब्लॉसम.
त्या दगडाखाली बघ, तुला एक मधाचे पोळे दिसेल. प्लीज ते घे, पण त्या राजदूताला त्यातले काहीच देऊ नकोस. राजकुमारीने आवाजाचा पाठलाग केला आणि तिला दगडाखाली एक मधाचा पोळा सापडला.
मी हे एकटी कसं खाऊ शकते? राजदूतालाही भूक लागलीये. हे बघा मला काय मिळालं. आपण मिळून खाऊया.
इथे आण. ते मधाचे पोळे किती स्वादिष्ट होते. हा,
दुःखी आणि भुकेली राजकुमारी जाऊन एका झाडाखाली बसली.
राजकुमारी मेब्लॉसम, तिकडे झुडपाच्या मागे तुला दुधाचे भांडे सापडेल. तू ते घे, पण त्या राजदूताला त्यातलं काहीच देऊ नकोस.
मी एकटी कसं काय पिऊ? राजदूतालाही तहान लागली असेल ना? मला दुधाचं भांडं सापडलं. आपण हे मिळून पिऊया.
इथे आण. काहीही खाल्लेले नसताना तुला तहान लागली तरी कशी? दूध. वाह!
तेव्हा राजकुमारीला धक्काच बसला.
हीच माझी शिक्षा आहे. कुणालाही न सांगता मी राजवाडा सोडून कशी येऊ शकते? ज्या व्यक्तीला मी ओळखत नाही त्यावर विश्वास कसा ठेवू शकते? आणि मी माझ्या हट्टामुळे माझ्या आई-वडिलांना सुद्धा त्रास दिला.
Princess Mayblossom, नदीच्या शेजारी असलेल्या गुहेत राजकुमारीला खाण्यासाठी अन्न आहे. तू ते घे, पण त्या राजदूताला त्यातले काहीच देऊ नकोस.
राजकुमारी मेब्लॉसम कासवाच्या सांगण्यावरून तिकडे गेली आणि अन्न शोधले. पण यावेळी
मी हे राजदूतासोबत वाटून घेतलं पाहिजे. नाही, नाही. एकदा फसवलं, दोनदा फसवलं तर त्याची चूक. पण तीनदा फसवलं तर चूक माझी आहे. मी उपाशी राहणार नाही.
राजकुमारीने पोट भरून खाल्ले आणि मग ठरवले.
मी खूप बेजबाबदार आहे. पण आता योग्य करण्याची वेळ आलीये. माझ्या आई-बाबांना खूप काळजी वाटत असेल. मला घरी जायला हवंय.
राजकुमारी मेब्लॉसमने काही लाकडे घेतली आणि आग लावली. त्याच दरम्यान समुद्रात
शिपायांनो, त्याच्या मागे जा आणि नाविकाला माझ्याकडे घेऊन या.
साहेब,
ही नाणी खरं तर आमच्या राज्यातली आहेत आणि ही तुला दिली तरी कोणी सांग?
एक माणूस आणि एक बाई होती.
ते आता कुठे आहेत?
मी त्यांना एका बेटावर सोडलं. कॅप्टन, तिथे त्या दिशेला बघा.
हे तेच बेट आहे जिथे त्यांना तू सोडलं होतंस?
होय, तेच बेट आहे.
बोट त्या दिशेला फिरवा.
त्या दरम्यान बेटावर आपल्या चुकीची कबुली देऊन राजकुमारीने तिचा शाप नाहीसा होण्याची अट पूर्ण केली होती. कॅराबॉस चिडली होती. कोणतीही चांगली परी माझा शाप संपवू शकत नाही. मी तिला अदृश्य करीन, म्हणजे कोणीही तिला पाहू शकणार नाही किंवा ऐकू शकणार नाही.
ॲडमिरल, ॲडमिरल, मी इथे.
कॅराबॉस, आता खूप झालं.
आणि आता आम्हा सर्व परींच्या एकत्रित शक्तीने आम्ही तुला शाप देतो की तू पुन्हा कधीही कोणत्याही प्राण्याचे नुकसान करू शकणार नाहीस.
राजकुमारीची सुटका करून तिला घरी नेण्यात आले.
आई, बाबा, मला खरंच खरंच माफ करा. मला कळलंच नाही मला काय झालं.
हे सर्व कॅराबॉसेसच्या शापामुळे झालं. तुझा यात दोष नाही.
दोष कुणाचाही असो, पण या घटनेतून मी एक असा धडा शिकले. मला समजलंय की आपण आपल्या जबाबदारीतून पळून जाऊ शकत नाही. कारण काहीही असोत, आयुष्यात पळवाटांना जागाच नसते.
अशा प्रकारचे विचार हे एका चांगल्या राणीची लक्षणं आहेत, निश्चित. आणि कृपया मला माफ करा, मी आता खरा राजकुमार मॅन्डरीन आपल्या समोर घेऊन आलो आहे.
परींनी वचन दिल्याप्रमाणे राजकुमारी आनंदाने जीवन जगू लागली. तिने तिचे आयुष्य बुद्धिमान राजकुमार मॅन्डरीन सोबत सुखात घालवले.